अधिकारी आहेत आणि त्यांचं सुद्धा करूया आपण सहर्ष स्वागत. मॅच स्टार्ट होईल, जशी मॅच स्टार्ट होईल ना तसं आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये पुन्हा एकदा कन्वर्ट होऊया आणि तिथे असतील करावे गावचे गोड आवाज Nitesh Bhoir sir. Thank you so much.
Hello, thank you, thank you so much Dev Dake sir. आणि पहिल्या सत्रामध्ये आपण याच मातीमध्ये ज्या नावाचा दबदबा आपण पाहिलाय, अर्थातच उरण विभागातील प्रतिभावंत समालोचक संयम घरत धाकटी जुई. पहिल्या सत्रामध्ये जयेश भोसले सरांचा आवाज आपण ऐकला आणि नवीन मॅचला आपण प्रारंभ करू. तत्पूर्वी पुन्हा एकदा आपण उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं, मान्यवरांचं आपण करूया सहर्ष मनस्वी स्वागत. मॅच नंबर 2 आणि दुसऱ्या इनिंगला प्रारंभ नुकताच झाला. पहिल्या सत्रामध्ये रणसंख्या आपल्याला पाहायला मिळेल ती 60 आणि 61 धावांचं एक सन्मानजनक म्हणजे एक फायटिंग टोटल उभी राहिली आहे. करल गावच्या ओळखीला नव्या उजाला देणारी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतीये. अर्थातच आपण एन्जॉय करतोय सरपंच चषक 2026 सीझन 2 पर्व क्रमांक दुसरं आणि डे 1, अर्थातच पहिल्या रात्रीमध्ये मॅच नंबर 2 ला आपण नुकताच प्रारंभ केला. हा बॉल ज्या गतीनं आला होता, लॉंग स्टॉप अगदी नॉन स्टॉप जाईल. पंचांनी अपडेट केलंय की हा बाईचा नशीब बळवंत असा इशारा, चौकार. क्षेत्रफल आणि लोकसंख्येनं लहान असलेलं गाव म्हणजे करल, परंतु या करल गावाचा नाव मात्र आणखीन मोठं करणारी ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतीये. करल गावाच्या मातीचा अभिमान बाळगणारी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. फुल केला ball, full powerful and this is first six, delightful षटकार. Thank you. पहिल्या षटकामध्ये आक्रमण, तोडफोड फलंदाजी आणि जबरदस्त इंटेंट आपल्याला पाहायला मिळाला दोन्ही फलंदाजांचा. एका बाजूला प्रसाद, ज्यानं वैयक्तिक एक न अकाउंट ओपन केलं आणि जसा मात्र मनीष स्ट्रायकिंग एंडवर आलाय, पहिल्याच बॉलवर बीट झाला, सरप्राईज केलं बाउन्सनं आणि तो मात्र नशीब साथ देत असताना तो चौकार आला. त्यानंतर आक्रमण केलंय.
यावेळेला हा व्हाईट यॉर्क हाताला लाईन आपण पाहणार आहोत. पंच NR पॅनलचे नक्कीच सर्वे सर्वा म्हणजेच नीरज राणावत सरांनी इथे अपडेट केले की असणारे व्हाईट बॉल. धावसंख्या 1 न पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळेल ती 12 या आकड्यावर. थेंब थेंब करूनच मालावरचा डोह हा भरत असतो, अगदी तसंच एक एक धाव करून मात्र धावफलक पुढे नेत असताना आपण पाहताय. षटक क्रमांक पहिलं बॉलिंग ट्रॅकवर रफ्तार के सौदागर, गती आहे मती वापरावी लागेल. हा बॉल पुन्हा एकदा मिनी हेलिकॉप्टर इम्प्रोवाइज स्ट्रोक धाडसानं लगावलाय आणि काय फिल्डिंग ॲथलेटिसिझम पाहायला मिळतीये. अफलातून 20 ते 25 यार्डाचं अंतर ज्या पद्धतीनं स्वर्ण मृगाच्या चपल्यानं तो चेंडूपर्यंत पोहोचला, स्वतःला झोकून दिलं. This is called 100% commitment. C for commitment, C for cricket. आणि काय डेडिकेशन पाहायला मिळालं. सार्थक घरत, स्नायूंची लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी, चेंडूवरची नजर, बॉलला उचलणं, फेकणं, काही मायक्रो सेकंद मध्ये करायचे असतात या ऍक्टिव्हिटीज. हा ही बॉल स्लॉग हिट, स्वॅग से करेंगे सबका स्वागत. अजून एक षटकार, टोटल स्कोर 20.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. ज्ञान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ज्ञान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी.
दर्जा, दिमाग आणि आधुनिकतेचा संगम म्हणजेच सरपंच चषक करळ 2026 पर्व क्रमांक दुसरं. आजची स्पर्धा म्हणजे गुणवत्ता, भव्यतेची नवी व्याख्या आणि मानाचा करंडक. स्पर्धेचं मॅन ऑफ the series आकर्षण राहिलंय ती दुचाकी बाईक. बॉल हलवार पद्धतीने बॉटमॅटचा वापर केला, इनफिल्ड मध्ये बॉल अडवतील, तोवर मात्र धाव अंकित होणार नाहीये. To end the first over. षटक क्रमांक पहिले इथं संपन्न झालंय आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस रणसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये ती बिनबाद 20 या आकड्यावर. डीजे मास्टरला आम्ही थोडस थांबू. आज ज्या स्पर्धेची चर्चा आपल्याला पाहायला मिळतीये, विशालदादा तांडेल आणि प्रीतमजी तांडेल ज्यांच्या पवित्र स्मृतीस आज आपण अभिवादन केलं. माजी सरपंच सन्माननीय अरविंद दादा तांडेल आणि सूरज दादा तांडेल ही एवन जोडे यांच्या कल्पक बुद्धिमत्तेखाली खर तर मी म्हणेन या स्पर्धेचं एक भव्य आयोजन आपल्याला पाहायला मिळतं आणि ज्यांच्या नावानं ही स्पर्धा आज आपण पाहताय, महिलांच्या सक्षमीकरणासाठी नेहमीच कार्यक्षम असणाऱ्या थेट सरपंचा म्हणून ज्यांची निवड आपल्याला पाहायला मिळाली, अर्थातच अनिताताई अरविंद तांडेल यांच्या राजकीय आणि सामाजिक कर्तृत्वाचा आढावा घेणारी स्पर्धा म्हणजेच सरपंच चषक 2026 पर्व दुसरं. पहिल्या पर्वामध्ये जो प्रतिसाद मिळाला, पहिल्या पर्वामध्ये खर तर मी म्हणेन जे यश मिळालं, अगदी आयोजकांनी मात्र दुसरं पर्व लगेचच थोडंसं प्रमोट केलंय.
पहिल्या पर्वामध्ये बायसिकल होती, परंतु दुसऱ्या पर्वामध्ये थेट जवळजवळ 60 ते 65 हजाराची अगदी हिरो कंपनीची ही ब्रँडेड भव्य बाईक आपल्याला पाहायला मिळतीये. सोबतीनं best bat of ball of fielder यांच्यासाठी जिम इक्विपमेंट म्हणजेच आपल्याला रनिंग सायकल सुद्धा पाहायला मिळणार आहे. अगदी या गोष्टीची चर्चा होईल. थेट आपण जाऊया मैदानाकडे. दुसरं षटक बॉलिंग ट्रॅकवर पहिला बॉल पंचांनी अपडेट केले. It's a no ball call. धावसंख्या 1 न पुढे जाईल, पोहोचेल ती आपल्याला पाहायला मिळते. सुरुवात थोडी अडखळीत झाली आहे. षटक क्रमांक 2 मध्ये बॉलिंग ट्रॅकवर करण आलेत. दोन फलंदाज मैदानामध्ये मात्र चर्चा रंगवत असताना आपल्याला पाहायला मिळतील. मॅच मध्ये एकूण टार्गेट सेट झाले 61 धावा आणि पहिल्या षटकामध्ये ज्या धावा आल्या तब्बल 20. आता मात्र त्याच्यामध्ये एक धाव ऍड होऊन एक चांगला स्कोर उभा राहिलाय. आक्रमण केलं फलंदाज मनीषनं, त्याच्या बॅटमध्ये जे उत्तुंग 2 षटकार आले आणि मॅच मध्ये पूर्णपणे पकड मजबूत झाली आहे. नेक्स्ट बॉल फ्री हिट असणार आहे. हा फ्री हिट बॉल आणि फ्री हिटच्या बॉलवर हल्ला चढवलाय. लांबच लांब आणि उंचच उंच गेलाय. पहिला षटकार बॅट प्रसाद. या स्पर्धेचं टायटल आपण पाहताय सरपंच चषक 2026. हा बॉल स्टेर केलाय, सुईतून धागा ओवावा इतका सहज लिलिया खेळलाय. पहा या फटक्याचं सौंदर्य ऍक्शन रिप्ले मध्ये. आणि हा नो बॉल सुद्धा असणार आहे. नो बॉल प्लस 4-5 धावांचा हा बोनसच जणू. होत ते काहीस स्क्वेअर ऑफ the wicket अतिरिक्त होतं, चुकीचं होतं आणि पंचांनी ते अचूक घेरलं आणि अपडेट केलंय की तुम्ही एक अतिरिक्त खेळाडू मैदानामध्ये अंतर्वर्तुलामध्ये विकेटच्या म्हणजे स्टम्पच्या मागे स्क्वेअर ऑफ the wicket तुम्ही फेन्सिंगसाठी त्याला ठेवलाय आणि म्हणूनच पंचांनी या बॉलला खर तर नो बॉल डिक्लेअर केलाय. त्याच्यावर 4 धावांना एकूण धावसंख्या 5 न टोटल पुढे गेली आणि रणसंख्या क्लोज जात असताना अर्धा प्रवास मात्र पूर्ण करत असताना बॅटिंग करणारी टीम NILESH XI JAWALE संघ आपल्याला पाहायला मिळेल. अगदी जबरदस्त घणाघाती सुरुवात झाली आहे ती पहिल्याच पॉवर प्लेच्या या दोन्ही षटकांमध्ये रणसंख्या झाली आहे ती बिनबाद 32. अफलातून सुरुवात, ड्रीम स्टार्ट आपण म्हणूया. 61चं मोठं टार्गेट आहे, परंतु हे टार्गेट डिफेन्स करत असताना गोलंदाजीमध्ये जो दमखम मागच्या काही पर्वांमध्ये भूमिका स्पोर्ट्स चिरले या टीम कडनं आपण नेहमीच पाहिलाय, खरं तर तो परफॉर्मन्स या मॅच मध्ये मात्र आतापर्यंत झालेला नाहीये. आम्ही फिल्डिंग करणाऱ्या टीमला थोडंसं सूचित करू की पंच मात्र न्यूट्रल आहेत, त्यामुळे पंचांशी वादावाद प्लीज घालू नका. Do not debate. आपण मॅच लगेच सुरू करायची अशा सूचना मात्र आयोजकांच्या वतीनं आम्हाला येत आहेत आणि त्या सूचनांचा आपण नक्कीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मॅचला होईल सुरुवात. आता इक्वेशन फार सोपं झालंय. करलचं सुसज्ज क्रीडांगण, न्यूट्रल विकेट, अराउंड विकेट. हा बॉल पुन्हा एकदा अलॉंग the ground ball गेलाय, मिड ऑन क्लिअर केले, फॉरवर्ड येतील फिल्डर, बॉलला उचलतील. In between we can see one more added into the total. Total score shifted to 33. 33 धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळतील. करल गावाच्या क्रीडा इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद होईल अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतीये. करल गाव आणि करल गावच्या मातीचा गंध आणि कर्तृत्वाची झलाली या अस्सल स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज मैदाना पलीकडे खरे पाहता उरण या विभागामध्ये आणि उरणच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या स्पर्धेची एक वेगळी चर्चा आपल्याला पाहायला मिळेल. गौरवाचा शिखर बिंदू सरपंच चषक. यावेळेला ऑन साइडला फ्लेक केलं, बॉलला जस्ट ढकलून दिलंय, एकच मिळणार आहे. एक न धावसंख्या पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळेल. ती रणसंख्या झाली आहे 34. खर तर पहिल्यांदा कठीण काम सोपं केलं आणि आता लिलिया सोपं जे काम आहे ना ते पुढे फक्त पुश करायचंय. परीक्षेमध्ये जसं आपल्याला विरोधाभास पाहायला मिळतो, परीक्षेमध्ये जे सोपं असतं ते आपण पहिल्यांदा सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि जे कठीण असतं ते मग शेवटी उरतं. क्रिकेटमध्ये तसं नाहीये. क्रिकेटमध्ये जे पहिला कठीण आहे ते जर का सोडवलं ते उरेल, ते मात्र सोपं उरेल. अगदी असंच आपल्याला पाहायला मिळतंय. पहिल्यांदा चौकार षटकार ठोकले गेले, तिथे रिस्क घेतली आणि आता मैदानामध्ये इक्वेशन फार सोपं उरलेलं आपल्याला पाहायला मिळेल. इक्वेशन आहे 20 चेंडू आणि जिंकण्यासाठी बॅटिंग करणारी टीम NILESH XI JAWALE काढायच्यात फक्त 26 धावा.
20 चेंडू 26 धावा. बॉलिंग ट्रॅकवर करण. हा फुलटोस बॉल आणि इथे झेल टिपलाय, पंचांकडे पाहतायत, but this is fair ball and I think पंचांनी रिव्ह्यू घेतलाय. पंच, तुमचा रिव्ह्यू आहे की बॅटिंग टीम कडनं रिव्ह्यू घेतलाय? सो आपण थेट आमचे गणेश बाविस्कर सर जुळले जातील, चाचपणी करतील, पडताळणी करतील, इव्हॅल्युएट करतील, एक्झामाइन करून आम्ही करू या निर्णयाला डिक्लेअर करू. तत्पूर्वी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये ती 35. दोन संघांमध्ये सुरू असलेली आजची ही दुसरी लढत आणि it's a fair ball, म्हणजे फलंदाजाला आता परतावून लावलंय. षटक क्रमांक 2, बॉलिंग ट्रॅक करण, ज्यानं मगाशी केली फलंदाजीमध्ये जबरदस्त धमाल, तो आताही करतोय गोलंदाजीमध्ये कमाल आणि धावसंख्या 35 या आकड्यावर षटक क्रमांक 2 मध्ये मिळालेली ही पहिली prize wicket. Bat Manish back to the dugout. Equation जरी सोपं असलं ना तरी सुद्धा या इक्वेशनला खर तर मी म्हणेन कठीण करावा लागेल समोरच्या टीमसाठी. लढत राहायचं, काहीही झालं मैदानामध्ये. स्वागत आहे रणभूमीतल्या रणधुरंधरांचं. बॅटिंग करत असताना टीम काढायचे धावा 26, येणारे चेंडू असतील 19. P2चा शेवटचा हा अंतिमचा बॉल, बॉल हवेमध्ये आणि वाऱ्याच्या वेगासोबतच बॉल गेलाय deep orthodox long on boundary line बाहेर. आलेला हा मॅचवर पकड मजबूत करणारा ऑन ड्राईव्ह षटकार.
भूल तो हो गई.
रात्रीचं क्रिकेट आज आपण एन्जॉय करतोय. पहिल्या रात्रीमध्ये दुसरा सामना भूमिका स्पोर्ट्स टीम चिरले विरोधात NILESH XI team JAWALE. Chirle टीमनं पहिल्यांदा बॅटिंग करत असताना 60 धावा उभारल्या, 61चं टार्गेट इथं सेट केलं. पहिल्या षटकामध्ये तब्बल मोठ्या धावसंख्या उभारल्या गेल्या. दुसऱ्या षटकामध्ये सुद्धा खर तर आक्रमण झालं आणि दोन षटकांच्या अखेरीस रणसंख्या झाली ती 41. आता इक्वेशन आहे 18 चेंडू आणि धावा काढायचे आहेत ते 20. पहिली संध्या, पहिली रात्र आणि सामना क्रमांक 2, षटक क्रमांक 3 मध्ये बॉलिंग ट्रॅकवर रफ्तार, गती, व्हेरिएशन, डेव्हिएशन, बॉलमध्ये टर्न करण्याची क्षमता, स्विंग आणि सीम करण्याची क्षमता ज्या गोलंदाजाकडे आहे, नाव आहे शुभम. पहिला बॉल थोडस बीट केलं, खोल्या टप्प्याचा बॉल, डिफेन्सिव्ह अप्रोच बॅटरचा आपल्याला पाहायला मिळाला आणि बॅकफुटवरनं हलवार पुश करत असताना व्ही शेप मध्ये चांगला खेळ करतो नेहमीच प्रसाद. खर तर मनीषचं आपण कौतुक केलं, त्यानं 2 षटकार ठोकल्याने मॅच मध्ये त्याची भूमिका स्पष्ट केली. तो जरी बाद झाला तरी मॅच मध्ये अजूनही दमखम आहे. हा बॉल बीट केलाय, स्विंगिंग बॉल पाहायला मिळेल पुन्हा एकदा ऍक्शन रिप्ले मध्ये. 24 लाईव्ह इव्हेंट्सच्या माध्यमातून स्पर्धा आपण लाईव्ह ब्रॉडकास्ट करतोय. आतापर्यंतच्या प्रवासामध्ये हा दुसरा बॉल असणार आहे जो डॉट काढलाय शुभमनं. Here we go, next ball over the wicket. हा बॉल लेग स्टिकला होता, कट केला बॉल आणि कट करून बॉल गेलाय डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग आणि फायनलच्या अगदी मधून आलेला हा टच अँड चौकार. टेलरमेड चेंडू होता चौकारासाठी, कारण लेगस्टिकचा बॉल फक्त दिशा द्यायची होती, बॉलला प्रॉपर कनेक्ट केलं, चौकार आलाय. हाही बॉल लेगस्टिक वर पुन्हा एकदा डिफेन्सिव्ह अप्रोच, संरक्षात्मक पवित्रा. एक नव्हे तर दोन मिळाला आणि हाच आहे क्रिकेटचा सी कॉन्फिडन्स आणि हेच आहे क्रिकेटचं फिटनेस. या स्पर्धेचे मुख्य आयोजक माजी सरपंच अरविंदजी तांडेल, जे खर तर शरीर सौष्ठत्व म्हणजेच फिटनेसला इम्पॉर्टन्स देणारे व्यक्तिमत्व, ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी खर तर एक आगळी वेगळी भूमिका पाहायला मिळाली आहे. आकर्षण राहिले या स्पर्धेचं. ऑन साईडला ड्राईव्ह केलं बॉल, थोडी चर्चा होईल. 1ला 2 मध्ये पुन्हा कन्वर्ट केलंय. 2 टोटल स्कोअर अगदी लिलिया सहज 51 या आकड्यावर. मॅचला क्लिनिकल फिनिश करण्याचा मनसुबा दोन्ही फलंदाजांचा पाहायला मिळतोय आणि मॅचला लवकर फिनिश करण्यासाठी दोन्ही फलंदाज मात्र आता चांगला खेळ साकारत असताना 1ला 2 मध्ये कन्वर्ट करणं, खराब चेंडू त्याच्यावर समाचार घेणं, हाही बॉल पुन्हा एकदा अंडर बॉक्स टाईप स्टाईल फक्त ढकलून दिलाय. इथे सुद्धा एकच धाव मिळणार आहे. रसिक प्रेक्षकांना हाय व्होल्टेज सामना अपेक्षित होता, परंतु पहिल्या इनिंग मध्ये ज्या 61 धावा ते टार्गेट सेट झालं. षटक मात्र इथे पाहिलं गेलं तर मात्र संपन्न झाले. 3 षटकांच्या अखेरीस रणसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये ती 52 आणि आता काढायचे स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळेल 12 चेंडू आणि 9 धावा. डीजे.
Thank you DJ master. Once again let's back to cricket. समीकरण सोपं आहे. या मॅचला एन्जॉय करत असताना ज्यांच्या नावानं ही स्पर्धा आपण आज पाहताय, महिलांच्या सक्षमीकरणासाठी नेहमीच कार्यक्षम असणाऱ्या थेट सरपंचा अनिताताई अरविंद तांडेल आज मॅचला एन्जॉय करता. हाही बॉल जाईल मागच्या बाजूला, मिळेल 4 धावा. आता काढायचे ते फक्त 5. चर्चा होईल या स्पर्धेची आज. खर तर राजकीय आणि सामाजिक कर्तृत्वाचा आढावा या स्पर्धेतून आपल्याला पाहायला मिळालाय. नक्कीच थेट सरपंच म्हणजे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी ग्रामस्थांकडून थेट निवडणूक घेऊन निवडले जाणारे सरपंच, ज्यामध्ये ग्रामपंचायतीच्या इतर सदस्यांच्या माध्यमातून सरपंचाची निवड ही केली जात नाही, तर ग्रामपंचायतीच्या मतदारसंघातील नागरिक थेट खर तर मतदानाद्वारे सरपंच निवडतात. अशा खर तर मी म्हणेन थेट जबाबदारी आणि थेट सरपंच जनतेसमोर जो जबाबदारी राहतोय, आज त्याही गोष्टीची आपण थोडी चर्चा करू. मॅच मध्ये मी म्हणेन थोडा राम राहिला नाहीये, कारण सोपं आहे समीकरण, फक्त 5 काढायचे आहेत. हाही बॉल पुन्हा एकदा ऑन साईडला जमिनीला घरंगलत फिल्डर आहेत तिकडे, एक मिळाली. आता 9 चेंडू आणि काढायचे आहेत तर फक्त 4 धावा. 9 चेंडू 4 धावा. 1-2 विकेट्स जर का या षटकामध्ये आला, शेवटच्या षटकामध्ये किमान 2-3 जर का उरल्या तर कदाचित मॅच मध्ये रंग भरेल, परंतु 2 फलंदाज जे सेट झाले ते तसं करून देतील का, हाही एक मोठा यक्ष प्रश्न आपल्याला पाहायला मिळालाय. बॉलिंग ट्रॅकवर गोलंदाज तयार आहे. बॉल अगदी आपण पाहिलं तर शॉर्ट ऑफ गुडलेन स्पॉटवर बॉलला हलकी फ्लाईट दिली, बीट केलं. सार्थक आहेत बॉलिंग ट्रॅकवर. आतापर्यंत 4 चेंडू त्यानं फेकलेत, 5 धावा त्यानं खर्च केल्या. हलवार पद्धतीची मिडियम पेस बॉलिंग, परंतु बॉलला टर्न देणं, अचूक टप्पा, लाईन लेंथ, परंतु धावा मात्र बचावण्यासाठी फार कमी आहेत. आता जिंकण्यासाठी 8 चेंडू आणि 4 धावा असं छोटं इक्वेशन. इझी टू गेट आणि येईल हा विजयी षटकार. आम्ही करू अभिनंदन team NILESH XI JAWALE for their first win in the tournament and hard luck team Bhumika sports team Chirle. Next match मध्ये दोन्ही टीम लगेच सज्ज व्हायचंय. ज्या टीमकडे फिल्डिंग आली आहे त्यांनी लवकर फिल्डिंग सजवून घ्या आणि ओपनिंग पेअर मैदानामध्ये लवकर उतरेल. पहिल्या 4 षटकांसाठी 20 मिनिटांचा अवधी आम्ही अलाउड करतोय आणि टाइम कॅल्क्युलेशन स्टॉपवॉच आम्ही लावणार आहोत. तसं तुम्ही नक्कीच मॅच मध्ये थोडस ऍक्सलरेट करा. आम्ही जरूर काही अपडेट्स तुम्हाला देणार आहोत आणि लगेचच आम्ही मॅन ऑफ the मॅचचं नामांकन कोण असेल या मॅचचा हिरो. चला, मॅच संपल्यानंतर आपण हस्तांदोलन करूनच मैदानाचा निरोप घ्यायचा आहे. ही स्पर्धेचा हाही एक नियम, एक शिस्तबद्ध स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आपण चर्चा करतोय विशाल स्पोर्ट्स करल 5200 ब्लॅक अँड व्हाईट ग्रुप आणि जय बजरंग ग्रुप आयोजित सरपंच चषक 2026 आणि या मॅच नंबर 2 मध्ये मॅन ऑफ the मॅचचं नामांकन जाईल. खेळाडूचं नाव आहे.